या ठिकाणी आपल्या या सप्त्यासाठी भेट देण्यासाठी बदनापूर विधानसभाचे लाडके आमदार, ज्यांची ओळख की सर्व धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये सतत पुढाकार घेऊन त्यांच्याकडे गेलेला माणूस कधी नाराज होऊन येत नाही अशी ज्यांची ओळख आहे. कारण त्यांच्या मतदारसंघामध्ये पंधरा दिवस वातावरण असं होतं की साहेब येत नाहीत, साहेब येत नाहीत, पण मी मतदान घ्यायला होतो. काय चक्र फिरले माहित नाही. नाही म्हणले कामाचा माणूस आहे, म्हणले त्याला कशाला सोडायचं. तर असे आमचे बदनापूरचे लाडके आमदार श्री नारायणराव कुचे साहेब यांचं संस्थांच्या वतीनं मी स्वागत करण्यासाठी आमचे संस्थांचे खास बाबांचे भक्त, ज्यांच्यामुळे या शिवपंचायतेश्वराची स्थापना झाली, ज्यांना साक्षात अनुभव या ठिकाणी झालेले आहेत, ते आमचे लाडके भक्त श्री विश्वनाथजी घुगे साहेब यांना मी विनंती करतो की आमदार नारायणरावजी कुचे साहेब यांचं स्वागत करावं. यानंतर घनसावंगीचे आमदार माननीय हिकमतदादा उढाण साहेब काही महत्त्वाच्या कामानिमित्त या ठिकाणी येऊ शकले नाहीत आणि म्हणून त्यांनी त्यांचे बंधू अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून ज्यांची जालना जिल्ह्यामध्ये पूर्ण ओळख आहे ते डॉक्टर राजन उढाण साहेब या ठिकाणी या सप्ताहासाठी भेट देण्यासाठी आलेले आहेत. त्यांचंही स्वागत करण्यासाठी मी घुगे साहेबांना विनंती करतो की डॉक्टर राजन उढाण साहेब यांचं स्वागत करावं. यानंतर आमच्या सप्ताहाला नुसती हजेरीच नाही तर बाबांच्या मुखातून पडलेला प्रत्येक शब्द हातावर घेणारे आमचे जिल्हा परिषदेचे लाडके सदस्य जयमंगल दादा जाधव यांचंही स्वागत संस्थांच्या वतीनं घुगे साहेबांनी करावं अशी मी विनंती करतो. आबा आलेत का? यानंतर आपल्या परिसरातील लाडके जिल्हा परिषद सदस्य श्री नंदकिशोर पिंगळे साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही या ठिकाणी आपल्याला बहुमोल सहकार्य हे नेहमीच लाभत असतं. त्यांचाही सत्कार संस्थांच्या वतीनं करण्यासाठी मी या ठिकाणी आमचे लाडके भक्त, ज्यांचं अहोरात्र स्वयंपाकाच्या ठिकाणी काम चालू असतं आणि सगळीकडे देखरेख असते, ते आबा उर्फ प्रकाश वाघुंडे साहेब हे या ठिकाणी सत्कार करतील.
यानंतर रामदासजी घोगरे साहेब यांचंही स्वागत या ठिकाणी. आबा थांबा. रामदासजी घोगरे साहेब घोगे का यांचंही स्वागत या ठिकाणी घोगे साहेब करतील. रामदासजी घोगरे साहेब यांचंही स्वागत विश्वनाथजी घोगे साहेब करतील. या ठिकाणी उद्धवदादा मरकर साहेब हे देखील उपस्थित आहेत. त्यांनी देखील संस्थांच्या वतीनं या ठिकाणी सत्कार स्वीकारावा. त्यांचा सत्कार या ठिकाणी आमचे संस्थांचे लाडके भक्त, ज्येष्ठ भक्त राजाभाऊजी गोरे साहेब हे या ठिकाणी घोगरे साहेबांचं स्वागत करतील, सत्कार करतील. यानंतर बोडखा गावचे सरपंच देखील या ठिकाणी आलेले, त्यांचंही स्वागत या ठिकाणी
लेन्स कमी जास्त नाही करायचं.
दिगंबर डेरे साहेब आलेले आणि तेवढ्याच तोला मोलाची सगळी माणसं या ठिकाणी आलेली. आबांना विनंती करतो की स्वागत करावं. आणि सत्कार सोहळा हा मोठा होत असल्यामुळे आता या ठिकाणी दोन्ही आमदार बंधू आणि दोन जिल्हा परिषद सदस्यांना संस्थांच्या वतीने एक विनंती करतो की साहेब, या ठिकाणी आपल्याकडे उज्जैनपर्यंत लोक जाऊ शकत नाहीत आणि म्हणून बाबांच्या मनातील संकल्पना की माझ्या आयुष्यामध्ये एक महाकालेश्वराचं मोठं मंदिर या ठिकाणी साडेपाच एकरवर पांगारखेड्याला उभा करण्याचं ठरवलेलं आहे. डॉक्टर साहेब, तुम्ही हिकमत दादापर्यंत निरोप द्या आणि कुचे साहेबांवर तर आमचा हक्कच आहे. पण तुम्हाला एक महत्वाची विनंती दोघांना की मी आता बारा वर्षापासून जोडलेलो आहे. मी याच्या अगोदर पण सगळ्यांना सांगितलं होतं की ताड हातगाव ते सिद्धेश्वर पिंपळगावचा रस्ता येण्यासाठी तुम्हाला सुद्धा त्रास झाला असेल, पण आतापर्यंत तो काही झाला नाही. तुमच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे, तो यावेळेस नक्की होईल. पुढच्या सप्त्याला येत असताना तुमच्या गाडीत तुम्हाला धक्के लागणार नाही, त्याच्यामुळं आम्हाला पण लागणार नाही, त्याची काळजी घ्यावी. आणि दुसरं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पांगारखेड्याला जे महाकालेश्वराचं मंदिर बाबांच्या संकल्पनेतून उभा राहत आहे, मी दोन्ही आमदार बंधूंना विनंती करतो की बाबांचे आशीर्वाद तुम्हाला मिळाल्यानंतर मागे पुढे अडीच अडीच वर्षाचं का होईना दोघांनाही मंत्रीपद मिळेल, पण त्या ठिकाणी आमच्या साडेपाच एकरला पूर्ण असं एक कंपाऊंड करून देण्याची तुम्ही घोषणा केली तर आमच्या दुधात साखर पडेल एवढं मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. यानंतर बदनापूर विधानसभेचे लाडके आमदार, ज्यांच्या शब्दामध्ये ताकद आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, असे आमचे लाडके आमदार नारायणराव कुचे साहेब. तत्पूर्वी आपल्या भागातलं प्रतिनिधित्व म्हणून अनेक त्यांनाही काही समस्या मांडायच्या, आपले जिल्हा परिषदेचे सदस्य, आपले लाडके भक्त, ज्यांच्यावर संस्थांचा पूर्ण अधिकार आहे, असे जयमंगलजी जाधव साहेब यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपलं मनोगत मांडावं.